जेजुरी मोरगाव रोडवर किर्लोस्कर जवळ श्रीराम धाव्यासमोर एक भीषण अपघात झाला असून या अपघातात आठ जण ठार तर पाच जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पुण्याहून हो मोरगावकडे जाणारी स्विफ्ट डिझायर कार जेजुरीकडून मोरगावकडे जात असताना श्रीराम धाब्यासमोर पिकअप टेम्पोला मधून साहित्य खाली करीत असताना जोरदार धडक दिली धडक एवढी जोरदार होती की शेजारी उभ्या असलेल्या दुसऱ्या एका कार क्रमांक एम एच वस्तू खाली करणारे दोघे जण जागेवर दोन मुले एक महिला दोन पुरुष असे पाच जण गंभीर जखमी झाले आहेत जखमीवर खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत मृतांची नावे अद्याप समजू शकली नाही संपादक शेखर सनोनी यांचा रिपोर्ट पोलीस राऊंड नाशिक